सर्वशक्तिमान पिता, जीवनदाता, मी येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावाने तुझ्या कृपेच्या सिंहासनासमोर येतो येते. प्रभू, तूच पुनरुत्थान आणि जीवन आहेस. तुझ्यात अंधार, पराजय किंवा मृत्यू नाही. येशूच्या नावाने मी मृत्यू, विषण्णता, निराशा आणि नाश करण्याच्या सर्व आत्म्यांचा नकार करतो करते आणि त्यांना दूर करतो करते, जे माझ्या जीवनावर किंवा माझ्या घरावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात. ख्रिस्ताच्या क्रूसावर ओतलेल्या रक्ताद्वारे मी या अंधाराच्या शक्तींचा माझ्या आत्म्यावर, आत्म्यावर आणि शरीरावर होणारा प्रत्येक प्रभाव रद्द करतो करते. मी जाहीर करतो करते, मी मरणार नाही, परंतु जीवित राहीन आणि परमेश्वराचे कार्य सांगीन. मी जाहीर करतो करते, माझे ओठ तुझे स्तुती करतील आणि माझे हृदय फक्त तुझ्यासाठी धडधडेल. प्रभु येशू, तू मृत्यूवर विजय मिळवला आहेस. कृपया मला तुझ्या प्रकाशाने प्रकाशित कर. मला तुझ्या पवित्र आत्म्याने, तुझ्या शांततेने, आनंदाने आणि सामर्थ्याने परिपूर्ण कर. प्रत्येक अंधार आणि विषण्णतेचा विचार आशेने बदलला जावो. मृत्यूचा प्रत्येक भयानक विचार तुझ्या विजयाने संपविला जावा. पुनरुत्थानाची शक्ती आज माझ्यात कार्य करो. प्रभू, मी तुझ्या संरक्षणाखाली शरण घेतो घेते आणि जाहीर करतो करते की मृत्यूची आत्मा माझ्यावर कोणतीही सत्ता ठेवू शकत नाही, कारण मी ख्रिस्ताचा आहे आहे. माझे जीवन त्यामध्ये लपलेले आहे आणि माझे भविष्य तुझ्या हाती सुरक्षित आहे. धन्यवाद पिता, तू मला भयानक आत्मा दिला नाही, परंतु सामर्थ्य, प्रेम आणि विवेकशीलतेचा आत्मा दिला आहेस. संपूर्ण महिमा, सन्मान आणि स्तुती तुझ्याच आहेत, आता आणि चिरंतन काल. येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रार्थना करतो करते. आमेन.